नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या केसांचं आरोग्य सुधारून त्यांचं पोषण कसं होईल यासाठी एक उपाय सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, सध्याची जीवनशैली खूप बदललेली आहे आणि बदललेली असं म्हटल्यापेक्षा बिघडलेली जास्त आहे आणि या बिघडलेल्या जीवनशैलीचे परिणाम आपल्या संपूर्ण आरोग्यावर दिसून येतात. त्यामधून आपले केससुद्धा वाचत नाही, कारण केस अतिशय नाजूक भाग असतो आपल्या संपूर्ण शरीरावरचा. कारण केसांनी जरी आपल्या शरीराचं किंवा आपल्या डोक्याचं किंवा ठराविक बॉ बॉडी पार्ट्सचं रक्षण होत असेल, पण मग या केसांचं आरोग्य चांगलं नसेल तर मग आपण चिंतेत येतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपले केस खूप गळतात, अकाली पांढरे व्हायला लागतात, आपलं वय खूप कमी असतं तरी पण कमी वयापासूनच आपले केस हळूहळू पांढरे व्हायला लागतात आणि मग आपल्याला डायचा वापर करावा लागतो किंवा केस रंगवावे लागतात. काही जणींच्या बाबतीत असं होत असेल की पहिले फोटो बघितल्यानंतर आता थोडंसं विचित्र वाटतं की माझे पहिले केस किती चांगले होते, किती दाट अशी वेणी यायची, आता एकदम हातामध्ये एवढ्या एवढ्या मुठीत बसेल एवढे काहीतरी माझे केस झालेले आहेत. किंवा मग केस चांगले आहेत, दाटसर आहेत, पण केसांची चमकच गेली आहे, असे परिणाम तुमच्या केसांवर दिसून येत असतील तर त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला अतिशय महत्त्वाचा ठरेल. आता काही गोष्टी अशा असतात की आपण खूप प्रदूषित भागात राहत असू किंवा केस धुण्यासाठी खूप गरम पाणी वापरत असू किंवा मग बाहेर कुठे गेलो तर धूळ माती यापासून रक्षण आपण त्या केसांचं करत नाही किंवा काही स्कार्फ वगैरे बांधत नाही तर धुळीने वगैरे सुद्धा आपले केस बऱ्याच वेळा खराब होतात. किंवा मग कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये चोवीस तास पंखा, कूलर यापैकी काहीतरी चालत असेल किंवा मग खूप जास्त हवा आपल्या केसांना लागत असेल तरी पण आपले केस खराब होतात. डिलिव्हरीनंतर सुद्धा बऱ्याच महिलांचे केस खराब होतात आणि त्यानंतर त्यांचं आरोग्य काही सुधारतच नाही. तर महागडे काही प्रॉडक्ट्स वापरण्यापेक्षा घरच्या घरी आपण हा उपाय करू शकतो. त्यामुळे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसांची योग्य निगा राखणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण केसांच्या डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला ते लोक सांगतात की केसांना तेल अजिबात लावायचं नाही. पण अगदी जुन्या जाणत्या व्यक्तींकडून किंवा आपल्या आजी किंवा आपली आई असेल त्यांच्या वयाच्या महिलांकडून सुद्धा आपण ऐकलं तर ते आपल्याला हेच सांगतात की तुम्ही आजकालच्या मुली किंवा आजकालच्या महिला केसांना तेल लावत नाही, त्यामुळे तुमच्या केसांची अवस्था अशी खराब झालेली आहे, आमच्या वेळेस असं नव्हतं. तर त्यांचं अगदी बरोबर आहे. आपण आपल्या केसांना दररोज नाही पण आठवड्यातून एकदा दोनदा किंवा केस धुण्याच्या अगोदर तेल लावलं पाहिजे. तर आपल्यापैकी सर्वच जण केसांना शक्यतो खोबरेल तेल वापरतात, मग ते कोणत्याही कंपनीचं असेल तर, किंवा मग बऱ्याच जणी घरीच खोबऱ्याच्या वाटीपासून तेलसुद्धा बनवतात, म्हणजे ज्यांच्याकडे वेळ आहे तर त्या तेलसुद्धा बनवत असतील.
यामुळे काय होतं, आपल्या केसांना ओलावा मिळतो, केसांचा कोरडेपणा दूर होतो आणि केसांची योग्य वाढ होण्यास मदत होते. नारळाच्या तेलामध्ये निरोगी ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि व्हिटॅमिन ई असतं, जे केसांचं योग्य पोषण करतं. प्रत्येकाच्या केसांसाठी हा अतिशय आवश्यक असणारा घटक आहे, पण त्यासाठी फक्त खोबरेल तेल पुरेसं नाही. त्यामध्ये जर आपण आपल्याच घरात उपलब्ध असणारी एक महत्त्वाची गोष्ट मिसळून लावली तर आपल्या केसांची पुन्हा नव्याने वाढ होईल आणि आपल्या केसांचं सुद्धा पोषण होऊन त्यांचं आरोग्यसुद्धा सुधरेल. पण खोबरेल तेलाचा वापर आपल्या केसांवर कसा करायचा आहे तेच आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्याला एका भांड्यामध्ये साधारणतः दोन चमचे खोबरेल तेल घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या तेलामध्ये आपल्याला कढीपत्त्याची दहा ते बारा पानं टाकायची आहेत. तुम्ही ती ताजी म्हणजे ओली घेऊ शकतात, सुकलेली किंवा वाळलेली घेतली तरीसुद्धा चालेल. बऱ्याच जणी कढीपत्त्याची पावडरसुद्धा आपल्या घरामध्ये साठवून ठेवत असतील तर त्यातलीच एक दोन चमचे पावडर तुम्ही खोबऱ्याच्या या तेलामध्ये टाकू शकता. यापैकी तुम्हाला जो पर्याय सोयीस्कर वाटेल, म्हणजे कढीपत्त्याची ताजी पानं मिळाली तर ती घ्या, वाळलेली किंवा सुकलेली असतील तर ती घ्या किंवा पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे केस किती मोठे आहेत त्यानुसार तुम्ही खोबरेल तेलाचं जे काही प्रमाण आहे ते कमी जास्तसुद्धा करू शकता. तर एका भांड्यामध्ये ते खोबरेल तेल टाकायचं, कढीपत्त्याची पानं किंवा पावडर तुम्ही जे काही घेतलं असेल तर ते सुद्धा त्या तेलामध्ये मिसळून घ्यायचं आणि हे तेल तुम्हाला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. जसं आपण एखाद्या भाजीच्या वेळा फोडणी देतो आणि जोपर्यंत त्या कढीपत्त्याच्या पानांचा तडतड आवाज येत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये भाजी टाकत नाही, त्या पद्धतीने जोपर्यंत तुम्हाला कढीपत्त्याची पावडर थोडीशी फुगलेली दिसत नाही किंवा पानं तडतडली आहेत असा आवाज येत नाही तोपर्यंत ते गरम होऊ द्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर तुम्ही ते तेल जे आहे ते एखाद्या चाळणीने गाळून घेऊ शकता. तुम्ही जर पावडर त्या तेलामध्ये वापरलेली असेल कढीपत्त्याची तर एखादा पातळ सुती कपडा घेऊन त्यावर तुम्ही ते तेल ओता, जेणेकरून पावडरचा जो काही चोथा आहे तो वरती राहील आणि तेल खाली दुसऱ्या भांड्यात गळेल. ते तेल साधारणतः पंधरा वीस मिनिटात थंड झालं की मग ते तुम्ही तुमच्या केसांच्या मुळाशी लावू शकता. बघा, आपण कोणत्याही प्रकारचं तेल केसांना लावतो तर ते डायरेक्ट आपण संपूर्ण केसांना लावणं, त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे की आपल्या केसांच्या मुळाशी आपण ते तेल लावलं पाहिजे. आपल्या माथ्याची म्हणजेच स्काल्पची मसाज झाली पाहिजे. यामुळे काय होतं, तिथला रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि रक्तप्रवाह जर सुरळीत झाला म्हणजे त्याला काहीतरी रिलॅक्सेशन मिळालं, आराम मिळाला तर अर्थात केसांचं जे काही आरोग्य आहे ते सुधारण्यास म्हणजेच केसांचं पोषण होण्यास मदत होते. तर तुम्ही आठवड्यातून दोनदा हा प्रयोग करू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा केस धुवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही हा प्रयोग करायचा. त्यानंतर मग रात्री तर आपण झोपून जातो, त्यामुळे काय होतं केस जे आहे त्यामध्ये तेल चांगल्या पद्धतीने जिरतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला चांगला रिझल्ट दिसून येतो. तर हा जो प्रयोग आहे तो तुम्ही आठवड्यातून दोनदा करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी सकाळी किंवा मग रात्री तुम्ही झोपण्याच्या अगोदर अशा पद्धतीने तेल केसांना लावून मसाज करू शकता. त्यानंतर रात्री तर आपण झोपून जातो, दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवून टाकायचे. तुम्ही तीन चार दिवसाच्या गॅपने हे करू शकता, म्हणजे आठवड्यातून दोनदा तुमच्याकडून हे होईल. म्हणजे आता बऱ्याच जणी रविवारी केस धुवत असतील तर शनिवारच्या रात्री किंवा शनिवारच्या दिवसभरात तुम्ही कधीही हे करू शकता. आता ज्या कोणी ऑफिसला जातात किंवा ज्यांना अगदी बाहेर जायचं असतं किंवा बाहेर कामानिमित्त राहत असतात तर त्यांना अगदी आपल्या केसांची चंपी केलेली बघायला आवडत नाही, तर शक्यतो झोपण्याच्या अगोदर तुम्ही हा प्रयोग केला तर चांगलं राहील. मग रविवारी तुम्ही केस धुवू शकता, त्यानंतर पुन्हा तुम्ही गुरुवारच्या रात्री हा प्रयोग करू शकता, शुक्रवारी पुन्हा केस धुवू शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल की आठवड्यातून दोनदा आपल्याकडून हे झालं पाहिजे तर तुम्ही ते नक्की करा. एवढं केलं तरीसुद्धा पुरेसं आहे. यामुळे सुद्धा तुमच्या केसांमध्ये नक्कीच बदल दिसून येईल जो तुम्हाला हवा होता तो. पण ज्यांना असं वाटतंय की माझ्या केसांना चमक हवी आहे, माझे केस एकदम शायनी दिसले पाहिजे, तर त्यासाठी अजून एक स्टेप आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. तर केसांना चमक यावी यासाठी काय करायचं, एका बाउलमध्ये थोडंसं म्हणजे एक दोन चमचे खोबरेल तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. आपल्या केसांना किती दूध लागेल लावण्यासाठी किंवा किती तेल लागेल या अंदाजानुसार तुम्ही दूध आणि तेल एकत्रित करून घेऊ शकता. तेल आपल्याला खोबऱ्याचंच घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आणि या दुधाच्या आणि तेलाच्या मिश्रणामध्ये तुम्हाला मॅश केलेलं एक केळं टाकायचं आहे. केळी तुम्ही एकदम पिकलेलं घेऊ शकता. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये केळी अतिशय पिकून जातात आणि मग त्या केळांना कोणी खात नाही, तर अशा केळांचा वापरसुद्धा तुम्ही तुमच्या केसांसाठी करू शकता किंवा मग नॉर्मली जे पिकलेलं केळ असतं त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर हाताने मॅश करून टाका किंवा किसणीने ते केळ तुम्ही किसून टाकू शकता किंवा मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून मग तुम्ही ती तेलाच्या आणि दुधाच्या मिश्रणामध्ये टाकू शकता. हा जो मास्क आहे तर म्हणजे ही जी पेस्ट सगळी तयार होईल तर याचा मास्क म्हणून आपल्याला आपल्या केसांना लावायचा आहे. जसं आपण आपला चेहरा तजेलदार व्हावा म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे मास्क लावत असतो त्या पद्धतीने हा आपला हेअर मास्क तयार होईल. तो तुम्ही तुमचे केस धुण्याच्या साधारणतः अर्धा तास अगोदर लावू शकता आणि अर्ध्या तासात बरोबर या सगळ्या मिश्रणाचा आपल्या संपूर्ण केसांवर किंवा केसांच्या मुळाशी परिणाम होतो आणि ज्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट पाहिजे त्या पद्धतीने तो दिसून येतो. त्यामुळे साधारणतः फक्त अर्धा तास तुम्ही तो ठेवा आणि त्यानंतर कोमट पाण्याने तुमचे केस धुवून टाका. आता ज्यांनी कोणी रात्री खोबऱ्याचं तेल आणि कढीपत्त्याचं मिश्रण एकत्रित करून केसांना लावलेलं असेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतील तर त्या अगोदरसुद्धा तुम्ही या पद्धतीने हेअर मास्क तुमच्या केसांना लावू शकता. जर तुम्हाला केसांना चमक हवी असेल तर. आणि या दोन्ही घटकांमुळे तुमच्या केसांची शायनिंग म्हणजेच जी काही चमक आहे ती वाढेल आणि कुणीही तुम्हाला विचारेल की तू असं काय केलं की तुझ्या केसांचं आरोग्य आता पहिल्यापेक्षा जास्त सुधारलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. या पद्धतीचे तुम्हाला अजून व्हिडिओ बघायला आवडतील का तेही कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.